झाल्याच पाहिजे.
या निर्दयी सरकारचं करायचं काय?
शासनाच्या जाचक अटी रद्द झाल्याच पाहिजे.
या अन्यायी सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतो पगार बंद होत्या? अरे कोण म्हणतो पगार बंद होत्या? झाल्या नाही पाहिजे, झाल्या नाही पाहिजे.
पगारी बंद झाल्या नाही पाहिजे.
या गोरगरीब आंधळ्या पांगळ्याला न्याय भेटायलाच पाहिजे. ग्रामसेवक तलाट्याला कामाला लावा, ग्रामसेवक तलाट्याला कामाला लावा.
पाहिजे.
विधवाला अपंगाला न्याय भेटलाच पाहिजे. हयात घेणं बंद करा, हयात घेणं बंद करा. गोरगरिबाचा न्याय भेटलाच पाहिजे, गोरगरिबाला न्याय भेटलाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. साहेब बाहेर आहे ना.
अरे या धर निर्दयी सरकारला करायचं काय? अरे बच्चू कडू साहेबांचा, बच्चू कडू साहेबांचा, अरे बच्चू कडू साहेबांचा
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. बच्चू बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
बच्चू कडू.
सुधाकर भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंदना ताई तुम आगे बढ़ो.
चला.
केले आम्ही. प्रत्येक माणूस आता दहा हजार दहा हजार लोक आहेत, दहा हजार लोक इथे येऊन काय करणार आहे?
सर, आम्ही इथं उद्याच नाही आलो, इथून आम्हाला हकलून दिलं या लोकांना केव्हा चालू चालेल सर, तुम्ही शब्द दिल्याबद्दल
इथे यायची गरज नाही. तुम्ही तलाठ्याकडे जमा करा.
आता आपल्याला नाही का
धन्यवाद.
ओके सर,
तलाठी मॅडमना जर का आपल्याला निष्काळजीपणा केला तर साहेबांना येऊन सांगून द्यायचं.
हा हो.
धन्यवाद. चालेल. याच्यात घ्या, याच्यात घ्या, याच्यात घ्या.
यात जे ते तहसील कार्यालयापर्यंत आणून द्यायचा असा आदेश काढला होता त्यांनी, पण त्या आदेशाला आम्ही तहसीलदाराला निवेदन घेऊन गेलो की हे आंधळे पांगळे वयोवृद्ध विधवा माता भगिनी त्या येऊ शकत नाही, त्या आम्हाला मागण्या जे त्यांनी नियम नेमला होता ते आम्हाला मान्य नाही, म्हणून आम्ही असं हे निवेदन घेऊन गेलो होतो.
अ, हे कोणत्या योजनेचे क- लाभार्थी आहे आहे
संजय गांधी, श्रवणबाळ, परित्यक्त ह्या असे अपंग हे निराधार सर्वांचे फायदे.
हं. किती किती लाभार्थी अशा आणि कोणत्या कोणत्या गावचे?
हे लाभार्थी दुधाड, भांबाडा, करमाड, सेलू, चारठा या सर्कलमधून आम्ही आलेलो आहे.
हं. म्हणजे आता याच्या ग्रामसेवक अ, हयात प्रमाणपत्र मागतात का काय?
तलाठी तलाट्यांनी इकडल्या नायब तहसीलदारांना त्यांनी हाकलून देत होते ते का तुम्ही प्रत्यक्ष जे लाभार्थी त्या येऊन आणि इथं ते सबमिट करावं असं त्यांनी प्रत्येकाला सुचत सूचना देत होते.
प्रहार संघटनेतर्फे किती दिवसापासून ही मागणी तुम्ही लढाव लावून धरली होती?
तर ही लढा म्हणजे तात्काळच त्यांनी पेपर दिव्य मराठीला ती बातमी लावली आणि त्या बातमीवर मी आक्षेप घेतला का हे मान्य नाही, हे गोरगरीब आंधळे पांगळ्याला इथं येणे शक्य नाही. त्यामुळं मी तात्काळ याच्यावर आक्षेप घेऊन आणि तहसीलदाराला आज समक्ष भेटून आणि त्यांचं म्हणणं आणि त्या माझ्या शब्दाला माझ्या गोरगरीब मा-, माता भगिनी माझ्या अपंगाला आज त्यांनी सांगितलं की हा हयात प्रमाणपत्र तलाट्यामार्फत आम्ही घेण्यात येईल अशी त्यांना गवाही देऊन आणि आम्हाला हे निवेदनात तात्काळच त्यांना निर्णय जाहीर केला. असं.
तुम्हाला लेखी स्वरूपात त्यांनी आश्वासन दिलं का तोंडी सांगितलं?
अ, जर
नाही, लेखी स्वरूपात बी आम्ही बोर्ड फलक लावून टाकू असं त्यांनी सांगितलं.
नाही, आणि जर तहसीलदार साहेबांनी किंवा तुमच्या तलाठींनी जर हयात प्रमाणपत्र स्वीकारले नाही तर पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका आम्ही तीव्र आंदोलन करण्यात येईल, याच्यापेक्षा बी वेगळ्या पद्धती.
चालेल.